मी विषय आता दोन विषय आयुक्तांच्या कानावरती घातले. एक विषय म्हणजे मुंबई शहराच्या जमिनीखालून जाणाऱ्या ज्या केबल्स आहेत, मग त्या रिलायन्सच्या असतील, अदानीच्या असतील किंवा इतर ज्या काही आहेत, आज मुंबई महानगरपालिकेची एकूणच आर्थिक परिस्थिती काही चांगली नाही आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांच्याकडनं येणारे जे पैसे आहेत ते महानगरपालिका का घेत नाहीये? आणि त्यांनी आता सांगितलं की तो राज्य सरकारने निर्णय केलेला आहे, परंतु मला असं वाटतं की आता आयुक्तांकडनं राज्य सरकारला ते त्या प्रकारचं पत्र जाईल आणि महानगरपालिकेला मिळणारे जे पैसे आहेत ते घालवू नयेत महानगरपालिकेने, अशी आमची इच्छा आहे. कारण एकतर जी एस टी नंतर ऑक्ट्रॉय बंद झाला आहे आणि ऑक्ट्रॉय बंद झाल्यामुळे महानगरपालिकेवरती खूप ताण आहे. तर तो एक विषय होता, मला असं वाटतं संदीप देशपांडे तुम्हाला डिटेलमध्ये सांगतील. आणि दुसरा विषय होता तो म्हणजे महानगरपालिकांची हॉस्पिटल्स. या हॉस्पिटलवरती मुंबई महाराष्ट्रातनं येणाऱ्या पेशंट्सचा विषय नाही आहे, परंतु परराज्यांमधनं येणाऱ्या पेशंट्सचा जो विषय आहे तो इतका लोड या सगळ्या महानगरपालिकांच्या हॉस्पिटलवरती येतो आणि त्याच्यानंतर सगळे परिस्थिती बिघडते अख्खी. <clears throat> बरं, या सगळ्या गोष्टींचं ओझं व्हायला लागतंय मुंबई महानगरपालिकेला. म्हणजे इतर राज्यांमधनं येणाऱ्या पेशंट्सना, ते काय पेशंट नको किंवा हवेत हा विषय नाही आहे, परंतु इतर महानगर राज्यांमधले येणारे जे पेशंट्स आहेत त्या महानगरपालिका तिकडच्या तिकडची लोक ही काही मुंबई महानगरपालिकेला काही पैसे देऊ करते का, की नुसतेच फक्त आपण पेशंट बघायचे आहेत आणि आपल्या शहरावरचा किंवा हॉस्पिटलवरचा लोड वाढवायचा आहे? तर या दृष्टिकोनातनं काही काही काय म्हणतात त्याला, वेगळे चार्जेस काही करता येतील का, कसे करता येतील किंवा काय, या दृष्टिकोनातनं आता आमचं बोलणं झालं.
अ, दुसरीकडे तुम्ही म्हणतात की अ, महा- महापालिकेची आर्थिक स्थिती नाजूक स्थितीत आहे किंवा पैसे खर्च होत आहेत. दुसरीकडे यांनी अ, राज्य सरकारचं जवळपास पाच सहा हजार येणं महानगरपालिकेचं बाकी आहे आणि महसूल वाढ पाच सहा हजार कोटी येणं बाकी आहे आणि महसूल वाढीच्या दृष्टीनं मुंबईतील कचरा असेल या गोष्टींवरती सुद्धा महापालिका कर लावणार आहे.
पाच सहा हजार कोटी कचरा असेल,
घनकचरा व्यवस्थापनासाठी ते कर लावणार आहेत,
हम्म
कर
शंभर रुपयापासून ते जवळपास पाचशे पर्यंत.
कचरा संकलनाचा.
बोल ना, बोलायचं.
नाही, आमचं तेच अ, म्हणणं आहे या सगळ्यामध्ये की जर तुम्ही कचरा संकलनासाठी कर लावताय, आज अ, ज्या झोपडपट्ट्या आहेत जिथे अनधिकृत जी कमर्शियल जागा पण आहे तिथे पण तुम्ही कर लावताय, तर मग महानगरपालिकेच्या जमिनीखालनं जाणाऱ्या ज्या बेचाळीस युटिलिटी आहेत त्या युटिलिटीपैकी किती लोकांकडनं आपण कर वसूल करतो? म्हणून आमची मागणी आहे की जर त्या युटिलिटीच्या खालनं ज्या गेलेल्या आहेत मग त्या रिलायन्सच्या असतील, एअरटेलच्या असतील, कोणाच्याही असतील, त्यांच्याकडनं जर कर वसूल केला गेला तर जवळजवळ आठ ते दहा हजार कोटीचं उत्पन्न हे महानगरपालिकेला मिळू शकतं आणि त्या दृष्टीने प्रयत्न केले पाहिजेत महानगरपालिकेने. म्हणजे राज्य सरकार पण आपलं जी येणी आहे ती देणार नाही, बोजा पण आपल्यावर पडणार, तर मग महानगरपालिका पैसे कुठून आणणार त्याच्यासाठी?
आणि सगळ्यांना सगळ्यांना तुम्ही टॅक्सेस लावणार, मग ह्या कंपन्यांना का नाही? कळलं का? बरं, ह्या काही धर्मादाय संस्था नाही आहेत, या प्रॉफिट घेतातच आहेत, त्यांचा ते पैसे कमवतातच आहेत, मग महानगरपालिकेने पैसे का नाही घ्यायचे यांच्याकडनं? एवढा फक्त विषय आहे. तर मला असं वाटतं आयुक्त त्याच्यावरती काम करतील आणि पुढे राज्य सर कारण हा राज्य सरकारने घेतलेला निर्णय असल्यामुळे माझी त्यांची नोट गेल्यानंतर माझी मुख्यमंत्र्यांशी याच्या बाबतीत चर्चा होईल, पुढे काय होईल माहीत नाही मला.
पीओपीच्या पीओपीच्या मूर्त्या
राजसाहेब, गणेशोत्सव आता जवळ आलेला आहे.
कोण?
पीओपी गणेशोत्सवाच्या संदर्भाने पीओपीच्या मूर्तींवरती बंदी घालण्याचा प्रस्ताव आहे आणि मूर्तिकारांच्या मूर्ती सुद्धा तयार झालेल्या आहेत.
गणेश
गणेशोत्सव?
गणेशोत्सवाच्या दरम्यान ज्या गणेश मूर्ती तयार केल्या जातील तर त्या पीओपीच्या नाही तर त्या शाडू मातीच्याच असाव्यात पर्यावरण.
हो, गणपती ना?
आपण मूर्त्या तयार एक वर्ष आधी.
नाही, पण अलीकडे कोर्टमध्ये तो विषय झाला, त्याच्या विसर्जनावर बंदी घालण्यात आलेली आहे, कोर्टाचा निर्देश आहे.
हा,
मात्र बरीचशी गणेश मंडळ आहेत किंवा गणेश मूर्तिकार आहेत, त्यांचं काम आता सुरू झालेलं आहे, बऱ्यापैकी गणेश मूर्ती तयारही झालेल्या आहेत आणि दरवेळच्या गणेशोत्सवाच्या काळामध्ये किंवा आधीच्या काळामध्ये हा विषय चर्चेला आहे. तर पीओपीच्या गणेश मूर्ती असाव्यात नसाव्यात यावर बंदी.
काय मला मला एवढंच फक्त म्हणायचं नाही की या सगळ्या ह्याच्यामध्ये मूर्तिकारांनी पण आता विचार केला पाहिजे की दरवेळेला जर समजा हीच गोष्ट येणार असेल तर त्यांनी गोष्टी बदलल्या पाहिजेत. प्रत्येक वेळेला बनवायच्या आणि त्याच्यानंतर तुम्हाला माहिती आहे की सरकारचं काय म्हणणं आहे ते, कुठच्याही सरकारचं, तर त्याच्यामध्ये बदल हा त्यांनी मूर्तिकारांनी आता ह्याच्यापुढे केला पाहिजे ना. तोच तोच प्रश्न दरवर्षी कसा काय येतो? दरवर्षी आपण काहीतरी एक भूमिका घ्यायची आणि मग त्याच्यानंतर गणपती येणार म्हणून आपण त्या मूर्त्यांना, कारण त्याच्यामुळे होणारं पोल्युशन हे खूप मोठ्या प्रमाणावरचं आहे. हे मला असं वाटतं आता मूर्तिकारांनी पण या गोष्टींचा विचार केला पाहिजे, काहीतरी दुसरा मार्ग त्यांनी काढला पाहिजे.